काही निर्लज्ज रील स्टार असतात, कंटेंट क्रिएटर असतात, ज्यांना किती पण बोला, काही पण बोला, काही झाटाचा फरक पडत नाही. तसा हा सोन्या, याला किती पण बोला, काही पण ट्रोल करा, रोस्ट करा, याला काही झाटाचा फरक पडत नाही. मला तरी वाटतंय आणि थोड्या दिवसांनी माझ्या चॅनलवरती या सोन्याचा पूर्ण बायोडेटाच दिसेल. नमस्कार मित्रांनो, आमच्या hyo kay vanva चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करा. या सोन्याचं येडं चाळ काय थांबन झालं तर या सोन्याचा मेंदू दिवसेंदिवस खराब होत चाललाय, म्हणून म्हटलं अनेक व्हिडिओ बनवायला लागतो या सोन्यावरती. आजपर्यंत तुम्ही मुलींना बघितले की कानामध्ये रिंग घातलेली बघितली, वरती अशी बिंदी वगैरे काहीतरी लावतात, ते मला काय नाव माहित नाही त्याचं, तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. तसंच सेम टू सेम या सोन्यानं कानामध्ये दोन उंदरं लावले, ते वरती डोक्यात एक लावले, त्याच्या आईला या सोन्या कवा सुधारायचं काय माहित. म्हणतात ना निर्लज्जम सदा सुखी, तसं झालं या सोन्याचं. काय रे सोन्या, किती घाणेरडा आहेस, त्याच्या आईला उंदरं मारून कानात घातले, ते डोक्यात लावले, काय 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 खरं नाही बाबा याचं.
बिरजू, तुझे क्या लगता है गंगूबाई गू खाती है?
ये जो व्हिडिओ में गंगूबाई है ना, ये सिर्फ गू नहीं खाती, आख्या गावाचा, आख्या तालुक्याचा, आख्या जिल्ह्याचा गू खाती.
माँ का नाम काफी नहीं है.
सोन्या, निसर्गाने ढुंगण आपल्याला हागायला दिलंय आणि तू तुझं ढुंगण प्रत्येकाला हाणायला देतोयस. अरे जरा सुधर, जरासा चांगला वाग. मला तरी वाटते कुणीतरी अमेझॉन जंगलामध्ये जावावं आणि तिथनं एखादा विषारी सर्प पकडून आणावा आणि तो सर्प या सोन्याच्या ढुंगणामध्ये सोडावा, त्याशिवाय या सोन्याची खाज मिटणार नाही. आणि तरी पण याची जर खाज मिटली नाही तर डोरेमॉनच्या टाइम मशीनमध्ये याला बसवा आणि डायनासोरच्या काळामध्ये या सोन्याला घेऊन जावा आणि एखादा डायनासोर चढवा याच्यावरती.
लग्न होऊन एक महिना झाले, शुभ्याचा मुलगा आहे माझ्या पोटात.
म्हणजे गुड न्यूज आहे, शुभ्याचा पोरगा तुझ्या पोटामध्ये आहे. पण मी काय म्हणतोय, तुला ज्यावेळी 9 महिने पूर्ण होणार त्यावेळी तो शुभ्याचा पोरगा कुठनं बाहेर येणार? पुढनं आंडुकल्यातनं बाहेर येणार का ढुंगणाकडनं बाहेर येणार?
बघा, शुभ्या दररोज खजूर आणून देते. शुभ्याला पाहिजे मग मुलगा. शुभ्या म्हणतो दररोज खजूर खा, मला मुलगाच पाहिजे.
अरे काय सांगतोय, शुभ्याने खजूर खायला आणलं पोरगा विनार तुला, हे ते असं काय सांगायला लागलेस? तुझ्या कनी ढुंगणातल्या खजूर असती कुणीतरी चावायला पाहिजे, एखाद्या तेलकट मुंगीनं किंवा चावकुऱ्या मुंगीनं किंवा एखादा विंचू असा डसायला पाहिजे, असं घुंगरू तुझं असं कनी मोठं व्हायला पाहिजे. त्या आईला कवा सुधारायचाच काय माहित. या सोन्याची लक्षणं काय मला ठीक दिसन झाल्या, ते खरंच याला माज आलाय, याला चांगलाच कुठला तरी मोठ्या दांड्याचा असा रेडा चढवायला पाहिजे, त्याशिवाय याचा माज उतरणार नाही. आणि पोटात कोणाचं पोरगा आहे नेमका? शुभ्याचा हाय, विश्ल्याचा हाय, सागरचा हाय का त्या तुझ्या सासऱ्याचा आहे, कोणाचा आहे? अरे सोन्या, हे तर मला पण करता येतंय रे, पण तू असं पिसाळलेलं कुत्रं चावल्यागत काय करायला लागलायस? मला तरी वाटतंय की नाही शुभ्यानं नाहीतर त्या शुभ्याच्या सासऱ्यानं नाहीतर त्या विश्ल्यानं की नाही याच्यासोबत रोमॅन्स करताना याच्या डोळ्यावरती बुली फिरवली आहे, त्यामुळे याचं डोळा असं उलटं झालं ते.
च्या एबीसीडीवर मी आता धंदा चालवते. विशाल आणि शुभ्या, तुम्ही सोडून गेला म्हणून काय मी जगायची मेली.
सोन्या, चांगलं करतोयस तू, चांगलं काम करतोयस तू, एखादा धंदा टाकतोयस म्हणल्यावर काहीतरी चांगलं करतोयस, स्वतःचं ढुंगण लोकांना हाणायला देतोयस, चांगलं करतोयस. पण मला प्रश्न पडलाय की तुझ्याकडे गिराईक कोण येणार? तुझ्या सलवारमध्ये तलवार आहे त्यांना माहिती आहे, नुसतं तुझं ढुंगण हलवायला कोण येणार आहे तुझ्याकडं?
अच्छा है मैं अंधा हूँ.
नाही भेटणार मुक्ती, मला मुक्ती नाही भेटणार. मला विशाल आणि शुभ्या पाहिजे, विशाल आणि शुभ्या पाहिजे मला. या आयुष्यात मला मुक्ती कधीच नाही भेटणार.
तुला मुक्ती पाहिजे? आमच्या गोट्यात बांधलेल्या रेड्याचा गाजर खा, मुक्ती भेटेल.
एकदा त्यांच्यासोबत मला लग्न करायचं आहे.
आणि सोन्या, तू घरात बसून हे सगळं चाळ करतोयस का नाही? तुझं मम्मी पप्पा तुला नावं ठेवत नाहीत, काय म्हणत नाहीत? अरे कोणाच्या साड्या घालतोयस, कोणाचं शर्ट घालतोयस, कोणाचा ड्रेस घालतोयस, तुझं तुला तरी माहिती आहे का? प्रत्येक शेजारच्या काकीपासून एक एक साडी मागून आणतोयस आणि कंटेंट क्रिएट करतोयस. असला ह्यो.
विशाल, शुभ्या, कुठं आहोत तुम्ही? माझ्या आत्मा असंच भटकायले. एकदा माझ्यासोबत लग्न करा. विशाल, शुभ्या, विशाल, शुभ्या.
सोन्या, तुला खरंच सांगू, तुझ्या आत्म्याला जर खरंच मुक्ती पाहिजे असली तर आमच्या गावातल्या 8 वर्षाच्या गण्या नावाच्या पोरग्याचा गु खा, तुला 100% मुक्ती भेटणार तुझ्या आत्म्याला.
माझे विशाल, माझे शुभ्या.
हे बघा कायच्या आईला काय सोन्याला कोण थाराच देना. सोन्याच्या डोळ्यावरती परत कोणीतरी बुली फिरवली. मला तरी वाटतं शुभेच्या सासऱ्याने फिरवली असणार, कारण की म्हातारं पण लय चावट आहे.
तुमची वाट बघत बघत मी चंद्रमुखी झाले. शुभ्या विशाल, शुभ्या विशाला लवकर पाठवा. त्याच्या नावाचं मंगळसूत्रासाठी अजून भटकत आहे माझी आत्मा.
या चंद्रमुखीची खाज कुठला माणूस नाही, कुठला प्राणी नाही, तर अव्हेंजर मधला हलक भागवू शकतोय मला तरी वाटतंय.
शुभ्या आणि विशाल, कुठं आहोत तुम्ही? माझ्यासोबत लग्न करा, नाहीतर माझी आत्मा असं भटकत राहील.
आणि तरी पण जर याच्या शरीराची ताण भागली नाही तर ह्यो माणूस 100% भागवणार म्हणजे भागवणार. कसाय शुभ्याचा सासरा, कसाय म्हातारं म्हणले लोकांनी, पिसाळलेले म्हातारं, चावट म्हातारं, दाबतय चिकू बिकू दाबतय सोन्याचं.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
अरे सोन्या सुधार रे, एवढं रोस्ट करतोय, एवढं ट्रोल करतोय, एवढं बोलतोय, घाणघाण बोलतोय, तरी तू सुधारत नाहीस. अहो आजोबा त्याला धोत्रात घ्यावं एकदा. या आजोबांना आपल्या धोत्रातल्या नागोबाचं पाणी या सोन्याला पाजलं का नाही, या सोन्याचं जीवन साकार होतंय. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला पर्सनली घेऊ नका. बाकी काय ना, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.